करण्यात आणि निराधार आरोप करण्यात तुमचा वेळ वाया घालवू नका काळच सत्य परिस्थिती समोर आणेल खर तर आताच सगळे संकेत दिसत आहेत पण तुमचे डोळे झाकल्यासारखे संदर्भहीन ज्याला काहीही आधार नाही असे वक्तव्य करून जनतेमध्ये संभ्रम निर्माण करू, करू। नमस्कार मी राजेंद्र कांबळे केबीसी न्यूज मध्ये आपलं स्वागत वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी तुषार गांधी यांना एक पत्र दिले आणि ते पत्र त्यांनी सोशल मीडियावरती व्हायरल केलेले ट्विटच्या माध्यमातून त्यांनी तुषार गांधी यांना एक था संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे हा संदेश काय आहे हे आपण आता जाणून घेणार आहोत प्रिय तुषार गांधी तुम्ही अलीकडे केलेले विधान अत्यंत चुकीचे कोणताही आधार नसलेले आणि वंचित दुविधानांच्या राजकारणात अडथळा निर्माण करणारे आहेच पण संसदीय लोकशाही आणि स्वतंत्र राजकीय नेतृत्वाच्या प्रयत्नांना तसेच वर्ग जात आणि धर्माच्या पलीकडे जाऊन सुरू असलेल्या सर्व समावेशक राजकारणाला नाकारणारे आहे तुमच्या आजोबांची ब्रिटिशांविरुद्धची चळवळ सर्व समावेशक होती पण तुमचे विचार आणि राजकारणामध्ये तशी स्पष्टता दिसत नाही महाविकास आघाडीने वंचित बहुजन आघाडी सोबत कसा व्यवहार केला हे तुम्हाला माहीत आहे त्यांचे राजकारण किती अलिप्त आहे हे तुम्हाला माहीत नाही का महाविकास आघाडी भाजपच्या नेत्यांमध्ये झालेली तडजोड तुम्हाला माहीत नाही का जर तुमच्याकडे राजकीय ज्ञान आणि समज नसेल तर कृपया निरर्थक दृष्टी करण्यात आणि निराधार आरोप करण्यात तुमचा वेळ वाया घालवू नका काळच सत्य परिस्थिती समोर आणेल खरं तर आताच सगळे संकेत दिसत आहेत पण तुमचे डोळे झाकल्यासारखे संदर्भहीन ज्याला काहीही आधार नाही असे वक्तव्य करून जनतेमध्ये संभ्रम निर्माण करू नमस्कार मी राजेंद्र कांबळे केबीसी न्यूज मध्ये आपलं स्वागत वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी आज तुषार गांधी यांना जे अलिप्त आहे हे तुम्हाला माहित नाही का श्री